नाशिकमध्ये आपल्या चिमुरडीच्या कॅन्सर उपचारासाठी आलेल्या धुळे येथील नितीन जाधव यांची पैशाची बॅग चुकून एका रिक्षामध्ये राहिली. रिक्षाचा नंबर किंवा इतर कोणतीही माहिती नसताना फक्त रिक्षाच्या काचेवर जय मल्हार असं लिहिण्याच्या आधारावर गुंडाविरोधी पथकानं अवघ्या दोन तासांत रिक्षाचा शोध घेत बॅग परत केली आहे. नितीन जाधव यांनी आपल्या भावना व्यक्त करत गुंडाविरोधी पथकातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे आभार मानले. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, गणेश भागवत आणि अक्षय गांगुर्डे यांनीही प्रशंसनीय कामगिरी पार पाडली आहे.
श्री नितीन सुरेश जाधव, राहणार शिरपूर, धुळे हे त्यांच्या मुलीला, त्यांची दहा वर्ष दहा महिन्याच्या मुलीला कॅन्सर झाल्याने नाशिक येथे उपचारकामी आज रोजी आले होते. दुपारच्या दरम्यान त्यांचं नामको हॉस्पिटल येथे उपचार करून काही टेस्ट करत करण्यासाठी जाणे असताना रिक्षामध्ये त्यांची बॅग गा गाळ झाली. त्यामध्ये जवळजवळ बत्तीस हजार रुपये होते आणि दवाखान्याचे कागदपत्र आणि त्यांचे कागदपत्र होते. असे कागदपत्र गाळ झाल्याने त्यांची इथे कोणाची ओळख नसल्याने त्यांनी सदरची माहिती माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांना दिली. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर सर सर यांनी तात्काळ सदरच्या इसमाला मदत करून त्यांचे गाळ झालेली बॅग व पैसे त्यांना परत करण्याबाबत सर्वांना आदेशित केले. त्यानुसार आम्ही तक्रारदार श्री नितीन जाधव यांना संपर्क करून रिक्षाबाबत विचारले असता त्यांनी माहिती दिली की रिक्षाच्या काचेवर जय मल्हार असे नाव लिहिलेले होते. त्या रिक्षाच्या काचेवर नाव लिहिलेले जय मल्हार फक्त एवढाच सुगावा असताना गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी आणि राजेश राठोड यांनी माहिती काढली की सदरची रिक्षा ही Mhasrul R T O office या परिसरात चालते म्हणून. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, राजेश राठोड आणि प्रदीप ठाकरे यांना तात्काळ त्या परिसरात रवाना केले. त्यांनी अवघ्या दोन तासामध्ये ना नाशिक शहर परिसर व तो परिसरमधून एम एच पंधरा एफ यू सतरा एकोणतीस या क्रमांकाची रिक्षा शोधली. त्या रिक्षाच्या चालकाकडे चौकशी करून रिक्षामध्ये बॅग असले बॅग शोधली. त्या बॅगेमध्ये तक्रारदार यांचे बत्तीस हजार सातशे रुपये व हॉस्पिटलचे कागदपत्र होते. ते त्यांना गुंडाविरोधी पथकामध्ये परत बोलावून त्यांना त्यांचे पैसे, कागदपत्र व बॅग परत दिलेली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली केली असून सदरच्या कामामध्ये आम्हाला माननीय D C P crime sir Prashant Bachhav व माननीय E C P crime Sandeep Mitke sir यांनी रिक्षाचा तात्काळ शोध घेण्याबाबत व सदरचा मुद्देमाल हा तक्रारदार यांना परत करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार गुंडवली पथकाचे पोलीस अंमलदारांनी ही बॅग शोधून तक्रारदार यांना परत केली आहे.
Newspolkhol साठी नासिर पठाण, नाशिक.